वाळूज गावात वार्ड क्रमांक 3 मध्ये जनसेवा ग्रामविकास पॅनलच्या वतीनं मनोज जैस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली प्रचार रॅली काढण्यात आली.
वाळूज गावात वार्ड क्रमांक 3 मध्ये जनसेवा ग्रामविकास पॅनलच्या वतीने उमेदवार मनोज जैस्वाल यांच्या नेतृत्वाखाली प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी उमेदवारांनी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी मतदारांच्या भेटी घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. या प्रचार रॅलीत हजारो मतदारांनी आपला सहभाग घेत पॅनलचे शक्ती प्रदर्शन दाखविले. यामुळे अपक्ष आणि विरोधकांची चांगलीच धावपळ उडाली होती. वार्ड क्रमांक 3 मध्ये सर्वच ठिकाणी प्रचार रॅली काढून या प्रचार रॅलीचा समावेश गजानन मंदिर प्रांगणात करण्यात आला. यावेळी रॅलीत जिल्हा परिषद सदस्य मंजुषा मनोज जैस्वाल, उमेदवार मीना लक्ष्मण पाठे, मनोज बसंतीलाल जैस्वाल, योगिता सोनवणे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
वडगाव येथे जिल्हा परिषद सदस्य अनिल चोरडिया यांचा अभिष्ट चिंतन सोहळा शनिवारी उत्साहात साजरा करण्यात आला.
वडगाव कोल्हाटी येथे शनिवारी जिल्हा परिषद सदस्य तथा भाजपा शहर जिल्हा उपाध्यक्ष अनिल चोरडिया यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचा उत्साहात समारोप झाला. राज्य ग्रामविकास, जलसंपदा आणि महिला व बालविकास मंत्री पंकजाताई मुंडे आणि जिल्हा परिषद सदस्य अनिल चोरडिया यांच्या वाढदिवसानिमित्त वडगाव कोल्हाटी येथे शनिवारी पंतप्रधान सुरक्षा विमा योजनेतून 5000 नागरिकांचा मोफत विमा काढण्यात आला. हे शिबिर 10 दिवस सुरू राहणार असून नागरिकांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून सुरक्षा विमा काढण्याचे आवाहन अनिल चोरडिया यांनी केले.
सुरक्षा विमा योजना ही जी योजना आहे, ह्या योजनेचा आपण या ठिकाणी म्हणजे शुभारंभ करू आणि मग त्या निमित्तानं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आपण जर हे 12 रुपये भरले तर एक वर्षामध्ये जर आपल्याला जर अपघात झाला आणि असं दूरदृष्टीचा विचार करून पंतप्रधान साहेबांनी हा विचार केला की माझ्या जनतेचा प्रत्येकाचा विमा असला पाहिजे, कारण प्रत्येकजण 1000 रुपये 2000 रुपये महिना किंवा वर्षाला भरू शकत नाही, परंतु एक मोठ्या योजनेच्या माध्यमातून 12 रुपये प्रत्येकाने जर भरले तर त्याला भरपूर अशी मदत ही शासनाकडून आणि विमा कंपनीकडून देता आली पाहिजे. हा उद्देश त्याच्या पाठीमागचा आहे.
यावेळी फुफ्फुस श्वास विकार तपासणी शिबिरही आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरातही अनेकांनी मोफत तपासणी केली. त्याचप्रमाणे येथील जिल्हा परिषद शाळेतील गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी भाजपात प्रवेश करणाऱ्या महिला कार्यकर्त्यांचा डॉक्टर कराड यांच्या हस्ते सत्कारही करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमाला भाजपाचे डॉक्टर भागवत कराड, कामगार मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष संजय केणेकर, सचिव नंदकिशोर चरखाजी, दीपक ढाकणे, नगरसेवक रामेश्वर भादवे, बबन नरवडे, पंढरपूरचे उपसरपंच संतोष चोरडिया, ग्रामपंचायत सदस्य सतीश पाटील, अंकुश पुंड, ज्योती चोरडिया, पुष्पा चोरडिया, फकीरचंद दाभाडे, डॉक्टर शिवप्रसाद कासट यांच्यासह अष्टचिंतन सोहळा समितीच्या सदस्यांची उपस्थिती होती. यावेळी नागरिकांनी सुरक्षा विमा योजना, बँकेमध्ये खाते उघडणे आणि शिबिरात मोफत तपासणी करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच जिल्हा परिषद सदस्य अनिल चोरडिया यांना अनेक राजकीय पदाधिकारी आणि नागरिकांनी शुभेच्छा दिल्या.
29 seconds.